तहान लागली की विहीर खणणे ही म्हण तुम्हाला माहीत असेलच. त्याचा गर्भित अर्थ आता तुमच्या लक्षात देखील आला असेल. आपण त्याचा शब्दशः अर्थ घेऊन सुद्धा बघणार आहोत. विचार सुविचार टेलिग्राम चॅनलवर मनाच्या आरोग्यासाठी सुरू असलेल्या ऑडिओ विचार सिरीजच्या तिसाव्या भागात मी Dinesh Patil तुमच्यासोबत. तर मित्रांनो, तहान लागल्यावर विहीर खणणे म्हणजे अतिशय गरज भासली की मग उपायांकडे वळणे. शब्दशः याचा अर्थ बघितला तर ल- मग लक्षात येईल की तुम्हाला खरंच तहान लागली आणि मग तुम्ही विहीर खणायला घेतली. फक्त ती विहीर खणताना तुम्ही दोन दोन फुटाचे दहा खड्डे खणले तर पाणी लागेल का? कारण दोन दोन फुटाचे खड्डे वीस फूट एका ठिकाणी खणण्याच्या पेक्षा तुलनेने सोपं आहे. बाकी वेळ आणि कष्ट दोन्हीकडे भरपूर. बरं, मला आता सांगा, दोन फुटाचे दहा खड्डे किंवा वीस फुटाचा एक खड्डा यात पाणी लागण्याची शक्यता नेमकी कुठे जास्त आहे? तर ती वीस फूट एका जागी खोदण्यात आहे. आपल्यात काहींचं असंच होतं. हॉल तिकीट आलं की मग आपण विहीर खोदायला घेतो. काहीतरी सगळीकडेच पाणी हवं म्हणून खूप खड्डे खोदतात, पण त्यात पाऊ पाणी फक्त पाऊस पडला तरच असतं, त्याने तहान भागत नाही. तुम्हाला नेमकी कोणती तहान आहे ते शोधा आणि मग ती तहान भागवेल अशी विहीर आत्ताच खोदायला घ्या. त्यासाठी मेहनत करा. अगदीच टोकावर आल्यावर सगळीकडेच प्रयत्न नको. असे तहान भागवण्याचे जुजबी प्रयत्न विहीर नसून खड्डे आहेत. तहान भागवण्यासाठी विहीर खणण्यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. आपली तहान ओळखा आणि तिथेच एक विहीर खणायला घ्या. आज ना उद्या यशाच्या पाण्याची चव तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यासाठी खूप शुभेच्छा. धन्यवाद. Stay inspired.